मी महाराष्ट्रामध्ये नुकतीच झालेली जी अतिवृष्टी आहे त्याच्याबद्दल बोलू इच्छित आहे महाराष्ट्रामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि पुराची परिस्थिती निर्माण झाली ज्याच्यामुळे हजारो शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाला शेतीच्या शेती पूर्ण वाहून गेली जमिनी खरडून गेल्या पिकं वाहून गेले पण पन... ह्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने जी मदत केली ती अतिशय तुटपुंजी आहे आणि त्या उलट अतिशय लाजीरवाणी गोष्ट अशी आहे की केंद्र सरकारकडून आम्हाला जी मदत प्राप्त होणार होती ती अजूनही प्राप्त झाली नाही आहे कारण महाराष्ट्र शासनाने केंद्राला अजून प्रस्तावच पाठवला नाही आहे कालच या सभागृहात मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी कन्फर्म केलं की महाराष्ट्राकडून कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी केंद्र शासनाला एनडी एंडिया, एन डी आर एफच्या माध्यमातून प्राप्त झाला नाही आहे आणि त्यामुळे अनेक शेत महाराष्ट्र खास करून सोलापूर आणि उस्मानाबादच्या शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अन्याय होत आहे महाराष्ट्र शासन करतेच पण केंद्र शासन पण शेतकऱ्या शेतकरी आमचे मायबाप आहेत या देशाचा कणा आहे आणि त्यांच्यावर अन्याय होतोय आम्ही मागणी पण केलेली की ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे कर्जमाफी झाली पाहिजे मुलांची शैक्षणिक कर्जमाफी झाली पाहिजे शेत कारणची पण ते देखील केले नाहीये महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार ही फक्त निवडणूक का झिंगणात मगना, है, मगना so, मेंबर डॉ शेवठ सा शेवठ सा विश्वास आहे कि फार्मर आयडी ची जी अर्थ आहे केवायसी साल में चार बार की जाती है उसकी कोई जरूरत नहीं है वो क्राइटेरिया रद्द करके हमारे किसानों को तुरंत मदद मिलनी चाहिए केंद्र सरकार